Mashal news network या तुमच्या लोकप्रिय चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आहे पत्रकार Sharad Patil आणि तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन अनुभव, अर्थात माय लाईफ माय रूल्स. मित्रांनो, माझ्या कार्यालयामध्ये माझ्या एका जवळच्या मित्राची पत्नी त्यांच्या सुनबाईंना घेऊन आली. सुनबाईंची ओळख करून देऊन त्यांनी सांगितलं की या माझ्या सुनबाई उच्च शिक्षित आहेत, खूप चांगल्या प्रकारचं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे, त्या हुशार आहेत आणि सासरी असताना एका मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या पगाराच्या नोकरीवर होत्या. आता त्यांना आपल्याकडे आपल्या भागामध्ये जर कुठे जॉब मिळाला तर तो हवा आहे, तुम्ही त्यांना सहकार्य करा. त्यांनी त्यांची ओळख करून दिल्यानंतर आणि त्यांचा बायोडाटा मी बघितल्यानंतर दोन कंपनीच्या मॅनेजर्सना मी पत्र दिली आणि त्यांना त्या कंपनीमध्ये जायला सांगितलं. त्या जेव्हा एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये गेल्या तेव्हा त्यांची तात्काळ तिथे इंटरव्ह्यू झाली आणि त्यांना तात्काळ सिलेक्टही केलं गेलं. मात्र त्यांनी जो पगार सांगितला तो पूर्वीच्या त्यांच्या कंपनीच्या मानाने खूप कमी होता, म्हणून त्या दुसऱ्या कंपनीमध्ये गेल्या. दुसऱ्या कंपनीमध्येही माझं पत्र बघून तात्काळ त्यांची इंटरव्ह्यू झाली आणि त्यांचा बायोडाटा पाहून मॅनेजरलाच प्रश्न पडला की यांना नेमकं काम काय द्यायचं. त्यांचं जे क्वालिफिकेशन होतं त्या क्वालिफिकेशनची नोकरीच त्या कंपनीमध्ये नव्हती, त्याच्यामुळं नेमकं कोणाच्या हाताखाली ठेवायचं, कारण त्या कंपनीमध्ये त्यांचं शिक्षण जेवढं होतं त्याच्यापेक्षा कमी शिक्षणाची लोकं होती आणि त्यांच्या हाताखाली आता या मॅडमना कसं ठेवायचं हा त्यांच्यापुढे प्रश्न पडला आणि मग त्यांनी दुसऱ्या कंपनीचं नाव सुचवलं. त्या कंपनीमध्ये जाऊन आल्यानंतर त्यांनी मला फोन केला आणि तिन्ही कंपन्यांमध्ये आलेले अनुभव त्यांनी मला सांगितले. त्यावेळेस त्यांनी मला प्रश्न विचारला की मी आता नेमकं काय करू, की मी कोणती कंपनी जॉईन करू. मी त्यांना एक सल्ला दिला की कुणाच्याही हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी असं निर्माण करा की तुम्ही तुमच्या हाताखाली कुणाला तरी काम करायला ठेवाल. मी त्यांना हा सल्ला देऊन माझे Mashal हे पुस्तक वाचायला दिलं आणि ते पुस्तक वाचून झाल्यावर मला फोन करा असं त्यांना मी सांगितलं. त्यांनी ते पुस्तक वाचलं आणि त्यानंतर मला फोन केला. त्यातली काही प्रकरणं वाचल्यानंतर त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले आणि मग नोकरीपेक्षा काहीतरी वेगळं करावं असंही त्यांच्या मनामध्ये आलं. खरं तर त्यांचं मन पूर्ण चेंज झालं होतं, बदललं होतं.
त्यावेळेस आता मी नेमकं काय करू हा पुढचा त्यांचा प्रश्न होता. मी त्यांना पटवून दिलं की नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय हा नेहमी श्रेष्ठ असतो. शून्यातून मोठं कसं होता येतं हे सांगून त्यांना आपल्याच परिसरातील आजूबाजूतील छोट्या मोठ्या व्यावसायिकांची उदाहरणं दिली. व्यवसाय छोटा असला तरी कमाई खूप मोठी करता येते हे त्यांना मी उदाहरणासहित दाखवून दिलं, काही उदाहरणं दिली आणि सध्या कुठल्या व्यवसायाला कसा स्कोप आहे याचीही माहिती दिली. आणि मग बोलता बोलता मी त्यांना माझा वैयक्तिक अनुभव त्यांना मी सांगितला. तर सांगितलं की ताई, मी वयाच्या 18व्या वर्षापासून पत्रकारितेला सुरुवात केली होती. महाराष्ट्रातील नामांकित अशा वृत्तपत्रांमध्ये मी पत्रकार म्हणून काम करत होतो. ग्रामीण व डोंगराळ भागातून पत्रकारिता करून खूप बऱ्यापैकी अर्ध्या अधिक महाराष्ट्रामध्ये मी नाव कमावलं होतं. अनेकांशी चांगल्या ओळखी झाल्या होत्या. आणि 18व्या वर्षापासून वयाच्या 22व्या वर्षापर्यंतचा जो माझा झंझावात होता तो खूप मोठा होता. आणि त्यामधून या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील की सगळे IAS IPS officer असतील, ते चांगले माझे मित्र होते. त्यापैकीच एक ठाणे जिल्ह्याचे त्यावेळेसचे कलेक्टर इक्बाल सिंग चहल नावाचे हे माझे चांगले मित्र होते. आमची चांगली त्यांच्याशी मैत्री झाली होती, ओळख झाली होती. एक दिवस मी त्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये भेटायला गेलो. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये जी माणसं बसलेली होती, जे ऑफिसर्स बसले होते, त्यांना माझ्या धाडशी पत्रकारितेबद्दल, माझ्या धडाडीबद्दल भरभरून कौतुक करून सांगायला त्यांना सुरुवात केली. त्यांनी त्या अधिकाऱ्यांना माझी ओळख करून दिल्यानंतर मी कलेक्टर साहेबांना सहज म्हणालो की सर, पत्रकारिता हे ठीक आहे, नाव आहे हे पण ठीक आहे, पण कौतुकाने काही पोट भरत नाही. काही कुठे नोकरी मिळाली तर बघा, आम्हाला पत्रकारितेतून खरंच काही मिळत नाही. म्हणजे दिवसभर मेहनत करायची, म्हणजे रोजगार हमीवरचा जो माणूस काम करतो तोही आमच्यापेक्षा जास्त पैसे कमावतोय आणि आम्ही फक्त ही पेंढा उपस करतोय, खूप मेहनत करतोय, प्रामाणिकपणे काम करतोय, पण हातामध्ये काही लागत नाही. आणि म्हणून कुठे नोकरी मिळेल तुमच्या ओळखीने तर मी ते पार्ट टाईम करू इच्छितो, तुम्ही ती नोकरी मला मिळवून दिली तर बरं होईल, अशी मी त्यांना विनंती केली. आणि त्याबरोबर कार्यालयातील वातावरण एकदम गंभीर झालं की एक स्टार पत्रकार, एक मोठा पत्रकार कलेक्टर साहेबांकडे नोकरी मागायला आला आहे हे बघून त्यांनाही आश्चर्य वाटलं. मात्र कलेक्टर साहेबांनी माझ्याकडे बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू एक काम कर, सध्या गुरु पिक्चर लागले, तो गुरु नावाचा पिक्चर तू जाऊन पहा, एकदा पहा, दोनदा पहा, तीनदा पहा, तुला जेवढ्या वेळ पाहता येईल तेवढा पहा आणि तो पाहून झाल्यानंतर तू मला फोन करून सांग किंवा मला भेटायला ये, मला सांग की तुला त्याच्यामधला कुठला संवाद आवडला, मग मी तुला सल्ला देईन, मग कुठे नोकरी करायची, काय करायचं मी ते तुला सांगेन. मी पडत्या फळाची आज्ञा मानून तात्काळ ठाण्यातीलच वंदना टॉकीजमध्ये गेलो आणि तिथे एक पिक्चर हाच गुरु लागला होता, तो मी अगदी मन लावून बघितला. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या धीरूभाई अंबानींची ती कहाणी होती. पिक्चर खूपच सुंदर होता, पण मनाला भावेल असा एकही संवाद त्याच्यातून काढणं मला मुश्किल झालं, कारण सगळेच संवाद चांगले होते आणि एकूणच पिक्चर धीरूभाईंच्या जीवनावर आधारित असल्याने आणि ते सगळे संवाद अत्यंत चांगल्या लेखकाने लिहिल्याने तर कुठला एक संवाद बाजूला काढणं आणि तो जाऊन ना चहल साहेबांना सांगणं हे मुश्किल झालं. म्हणून मी पुन्हा त्या शोची तिकीटं काढली आणि पुन्हा त्या पिक्चरला बसलो. मी पुन्हा तो पिक्चर मन लावून पाहायला सुरुवात केली. प्रत्येक संवादावर मी लक्ष केंद्रित केलं, प्रत्येक प्रसंग अगदी निरखून पाहायला लागलो. एक असा प्रसंग आला की त्या क्षणी क्लिक झालं आणि मनाला तो संवाद भिडला, अगदी तो मनाला भावला. आणि मग मी पिक्चर अर्धवट सोडून तिथून निघालो, तो थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलो. तिथे कलेक्टर साहेबांना मी तो संवाद सांगितला आणि तो संवाद त्यांनी ऐकताच त्यांनी पाठीवर थाप दिली आणि सांगितलं की मला जे हवं होतं ते नेमकं तू शोधून आणलंस, तुझ्याकडे काहीतरी वेगळं स्किल आहे आणि म्हणून तू खूप पुढे जाऊ शकतोस. जर तुला तो संवाद आवडला असेल तर मग तू दुसऱ्यांसाठी काम का करतोस? तू जिद्दी आहेस, तू मेहनती आहेस, तू प्रामाणिक आहेस. मग जर पुढे जर तुला जायचं असेल तर तू तुझी मेहनत, तुझी चिकाटी, तुझी धडाडी, तुझे सगळे गुण जे आहेत, तुझे जे सगळे स्किल आहे ते तू स्वतःसाठी का नाही वापरत, तू दुसऱ्यांकडे का नोकरी मागतो? मी आता एका कंपनीला कुठलाही फोन केला तर तुला सहज नोकरी मिळेल, पण नोकरी करून दोन पैसे कमावशील, मात्र स्वतःचं नाव तुला उभं करता येणार नाही. तुला कोणाच्या तरी हाताखाली काम करावं लागेल. मला त्यांनी खूप लेक्चर दिलं, मी काहीही बोललो नाही आणि थेट मी वाड्याला आलो. आणि खूप विचार, म्हणजे त्या प्रवासामध्ये जो ठाणा ते वाडा ST बसमधला जो प्रवास, तो मला अगदीच गांगरून टाकणारा होता, बेचैन करणारा होता. तो पिक्चर एका बाजूला होता, एका बाजूला चहल यांचे बोललेलं वाक्य होती आणि ते सगळं डोळ्यात आणि डोक्यात साठवून मी तो प्रवास करत होतो. मी वाड्याला आलो. जेव्हा जेव्हा कार्यालयामध्ये मी माझ्या गेलो तेव्हा त्याच क्षणी ठरवलं की आता मला कोणासाठी काम नाही करायचं, मला माझं स्वतःचं वृत्तपत्र काढायचं. मला जर पत्रकारिता करायची असेल तर ती मी त्यात स्वतःसाठी करीन. मी स्वतःच्या पायावर उभं राहीन. म्हणजे मी दुसऱ्याला बातम्या नेऊन देणं आणि मग ते त्यांनी छापून आणणं आणि अगदीच कुठलाही मोबदला देता आपल्याला ते राबवून घेणं हे काय आता आपल्याला पटणार नाही. आपल्याला स्वतःचं विश्व उभं करायचं आहे, आपल्याला स्वतःचं साम्राज्य उभं करायचं आहे, एवढंच मनामध्ये धरलं. आणि मित्रांनो, वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी मी संपादक झालो. मी स्वतःचं शब्द Mashal या नावाचं वृत्तपत्र काढलं. तर त्यावेळेस तुम्ही पिक्चरमध्ये बघितलेला जो संवाद होता, हे तुम्ही जर गुरु पिक्चर अवश्य बघा. मी माझ्या अनेक मित्रांना, अनेक सहकाऱ्यांना मी तो सल्ला देतो की गुरु पिक्चर एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा बघा.
धीरूभाई अंबानींची जी कहाणी आहे ती तुम्हाला मनाला भावेल, मात्र त्यामध्ये जे संवाद आहे ते तुमच्या मनाला भेटतील आणि काहीतरी करण्याची तुम्हाला ऊर्जा मिळेल, जी मला मिळाली. प्रेक्षक, त्या चित्रपटामध्ये जो हिरो आहे तो अभिषेक बच्चन, तो गुरु नावाचं पात्र करतो. म्हणजे अर्थात धीरूभाई अंबानींची भूमिका त्यांनी साकारलेली आहे. हा गुरु एका तेल कंपनीमध्ये काम करत असतो. तो अत्यंत प्रामाणिकपणे आणि मेहनतीने चांगलं काम करतो आणि म्हणून त्याच्यावर कंपनीवाला खुश होतो. कंपनीचा जो मॅनेजर असतो तो त्याला एक दिवशी बोलवतो आणि त्याला सांगतो की गुरु, तू खूप चांगलं काम केलेलं आहेस, तू खूप मेहनतीने आणि जिद्दीने काम करतोस, तुझ्यामुळे कंपनीला फायदा होतो, तर तुला आजपासून आम्ही प्रमोशन देतोय आणि पगारामध्ये ही घसघशीत वाढ करतोय. जेव्हा गुरुला हे सांगितलं जातं, त्याच्या हातामध्ये प्रमोशनचं लेटर दिलं जातं, तेव्हा त्याचा मित्र त्याला सांगतो की हे सगळं तुझ्या चांगुलपणाचा परिणाम आहे, तू अत्यंत चांगलं काम केलंस, तू मेहनतीने काम केलंस आणि म्हणून तुला आज हे प्रमोशन मिळालंय, चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. सगळे मित्रही त्याचं अभिनंदन करतात. आणि त्यावेळेस तोच गुरु त्या मित्रांना सांगतोय की कंपनीचा मॅनेजर मला सांगतो तू चांगलं काम करतोस, कंपनीचा मालक सांगतो तू चांगलं काम करतोस, तुम्ही मला सांगताय चांगलं काम करतोस, मला स्वतःलाही वाटतंय की मी चांगलं काम करतोय. मग मी जर चांगलं काम करतोय ना, मग ते मी दुसऱ्यांसाठी का करू, ते काम मी स्वतःसाठी का करू नये? आणि तो कंपनीचा राजीनामा देतो आणि हातामध्ये काही नसताना स्वतःचा व्यवसाय सुरू करतो. गुरु चित्रपटातला हा संवाद माझ्या मनाला थेट जाऊन भिडला होता. गुरु पिक्चरमध्ये तो जेव्हा स्वतःचा व्यवसाय सुरू करतो आणि शून्यातून जे विश्व निर्माण करतो, ते स्वतःचं साम्राज्य निर्माण करतो. म्हणजे आज धीरूभाई अंबानी आणि त्यांची ती दोन मुलं आज कुठच्या कुठे आहेत, म्हणजे मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी. आज धीरूभाईंच्या मृत्यूनंतरही दोघांच्या वाटण्या झाल्यानंतर त्यांची जी संपत्ती आहे ती जगामधल्या संपत्तीच्या बरोबरीने आहे. म्हणजे आजही मुकेश अंबानी पहिल्या 5 श्रीमंतांमध्ये असतात. एवढी मोठी किमया धीरूभाई अंबानींनी ही शून्यातून करून ठेवली. आणि आम्ही उगीचच भांडवल आमच्याकडे नाही, आमच्याकडे जागा नाही, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला गॉडफादर नाही, असे अनेक कारणं सांगत बसतो. आणि म्हणून ते संवाद माझ्या मनावर कोरले गेले आणि मी स्वतःचं वृत्तपत्र काढण्याचा निर्णय घेतला. वाड्यासारख्या ग्रामीण भागातून म्हणजे 1994मध्ये, म्हणजे जवळजवळ 25 वर्षापूर्वी, म्हणजे ह्या 8 मे 2019ला मला 25 वर्ष पूर्ण होत आहेत Mashal वृत्तपत्राला. 25 वर्षापूर्वी या वाडा जव्हार मोखाडा ह्या भागामध्ये वृत्तपत्र कोणी वाचत नव्हतं. म्हणजे विकत घेऊन वाचणं ही गोष्टच कोणाच्या मनाला पटत नव्हती. अशा वेळेस अशा भागामधून मी Mashal नावाचं वृत्तपत्र सुरू केलं.
मला कोणीतरी येऊन सहकार्य करेल, कोणातरी मला येऊन पैसे देईल किंवा कोणीतरी माझ्या पाठीशी उभा राहील असं त्यावेळेस मला वाटलं नव्हतं. मात्र स्वतःवर प्रचंड विश्वास होता आणि म्हणून मी प्रामाणिकपणे त्या वृत्तपत्रासाठी मी झोकून दिलं. दिवस रात्र मी काम केलं, मेहनत केली आणि ते वृत्तपत्र जे होतं ते सर्वोच्च स्थानी पोहोचलं. म्हणजे Mashal हे वृत्तपत्र त्यावेळेस लोकप्रियतेच्या शिखरावर होतं आणि सर्वाधिक वाचक म्हणजे आजही मशाललाच आहेत. हे सगळं जे मी केलं ना की मला ते जमलं, ते केवळ इक्बाल सिंग चहल या जिल्हा अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांनी सांगितलेल्या दाखवलेल्या मार्गाने. मी तो जो पिक्चर जेव्हा बघितला तेव्हा त्या पिक्चरमधून जे मला घ्यायचं होतं मी तेवढं घेतलं आणि मी पुढे आलो. ही गोष्ट त्या ताईंना मी सांगितली आणि त्यांनी सांगितलं की तुमच्यामध्ये तर प्रचंड टॅलेंट आहे. म्हणजे मी वाडा महाविद्यालयामध्ये कला शाखेचा पदवीधर आहे. म्हणजे मला धड मराठी बोलता येत नाही, हिंदीचा पत्ता नाही, इंग्रजी येण्याचा तर प्रश्नच नाही. अशा क्वालिफिकेशनचा माणूस जर इथपर्यंत पोचू शकतो तर तुमच्यामध्ये प्रचंड टॅलेंट आहे, तुमच्यामध्ये हुशारी आहे, तुमच्यामध्ये विद्वत्ता आहे, तुमच्याकडे क्वालिफिकेशन आहे आणि मेहनत करण्याची तुमची तयारी आहे. जेव्हा एखादी मोठी कंपनी तुम्हाला तुम्ही मागाल तेवढा पगार द्यायची तयारी दाखवते, पूर्ण कंपनीची जबाबदारी तुमच्यावर देते, तर तुमच्यामध्ये काहीतरी स्किल आहे म्हणून ती कंपनी तेवढी रिस्क घ्यायला ती तयार आहे. मग जर तुमच्याकडे एवढं असेल तर तुम्ही स्वतःच स्वतःची कंपनी उभी का करू शकता? म्हणजे सुरुवातीला छोटेखानी काहीतरी सुरू करा. अनेक व्यवसाय आहेत, त्या व्यवसायामध्ये तुम्ही जर स्वतःला झोकून दिलं तर आज तुम्ही दुसऱ्यांच्या हाताखाली काम करण्याची इच्छा दाखवताय, तरी इच्छा बाजूला राहून तुमच्याच हाताखाली हजारो लोक काम करतील अशी परिस्थिती निर्माण होईल. मी त्यांना माझं उदाहरण दिलं की एक काल असा होता, मी जेव्हा पत्रकारितेला सुरुवात केली तेव्हा वाड्यातील एका वाहनाच्या दुकानामध्ये मी झाडू मारायला होतो. आज माझ्या ज्या पद्धतीने माझी कंपनी चालतात, माझे प्रोजेक्ट चालतात किंवा माझी वृत्तपत्र चालतात, आज माझ्याकडे शेकडो मुलं काम करतायत आणि माझ्याकडे कुठलंही क्वालिफिकेशन नाही. मी कुठलीही पात्रता घेऊन या धंद्यात उतरलो नाही किंवा कुठलंही शिक्षण घेऊन उतरलेलो नाही. मला प्रचंड मेहनत करावी लागली. जसं जमेल तसं मी शिकत गेलो. तुमच्याकडे ऑलरेडी ते शिक्षण आहे आणि म्हणून तुम्ही स्वतःचं काहीतरी करा, स्वतः काहीतरी करण्याचा निर्णय घ्या आणि एकच काम करा. जी माणसं यशस्वी झालेत ना त्यांची सगळ्यांची चरित्र वाचा आणि यशस्वी माणसाच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही तुमचा व्यवसाय उभा करा. सुरुवातीला तो खूप छोटा असेल, मात्र भविष्यात तुमच्या मेहनतीवर हा व्यवसाय कुठच्या कुठे निघून जाईल.
तब्बल 24-25 मिनटं मी त्या ताईंशी बोलत होतो, त्या मन लावून ऐकत होत्या. त्यांनी ते सगळं सांगितल्यानंतर त्यांच्या मनाला ते पटलं आणि सांगितलं की मी प्रयत्न करते, मी बऱ्याच गोष्टी तुमच्या मार्गदर्शनातून शिकले आणि त्या पद्धतीने मी माझी वाटचाल करण्याचा प्रयत्न करते, मी काही अनुभव घेते, माझी शिकण्याची तयारी आहे आणि मला माझा व्यवसाय करण्याची इच्छा आहे. आता पुढे काय होईल ते मला माहीत नाही, पण मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना एक यावेळेस मी संदेश देतोय की काहीही न करण्यापेक्षा काहीतरी करणं हे केव्हाही चांगलं असतं. आणि म्हणून काहीतरी करा, स्वतःच्या पायावर उभा राहा, स्वतःचं विश्व निर्माण करा आणि इतरांच्या हाताखाली काम करण्यापेक्षा इतरांना आपल्या हाताखाली ठेवून काम करायला शिका. आजचा माझा हा अनुभव तुमच्यासाठी यासाठी शेअर केला की मित्रांनो, भविष्यकाळामध्ये स्पर्धा वाढती आहे, नोकऱ्या मिळणं आता शक्यच नाही. म्हणजे त्या क्वालिफिकेशनच्या मुलीला नोकरी ह्या तालुक्यामध्ये मिळालेली नाही. म्हणजे जे ज्ञान त्यांच्याकडे आहे, जी पात्रता त्यांच्याकडे आहे, त्या पात्रतेची कंपनीच आपल्या भागामध्ये नाही अशी परिस्थिती आहे. आणि सरकारी नोकऱ्या तर आता दुरापास्त झालेल्या आहेत, त्या मिळतील याची कोणालाही खात्री उरलेली नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी नोकरीच्या मागे न धावता आता काहीतरी व्यवसाय करण्याच्या मागे धावायला पाहिजे, एवढंच सांगतो आणि आजच्या भागामध्ये येथेच थांबतोय. प्रेक्षक, माय लाईफ माय रूल्स हा कार्यक्रम तुम्हाला जर आवडला असेल, मी जे काही तोडकं मोडकं बोललोय, चुकीचं बोललोय, काही अशुद्ध शब्द असतील ते सगळं समजून घ्या आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला जर वाटलं दुसऱ्यांना पाठवावं असं तर तुम्ही तो शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर म्हणजे या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये सबस्क्राईब नावाचं आयकॉन येईल, ते क्लिक करा. म्हणजे मी जे काही बोलतोय, मी जे काही व्हिडिओ शेअर करतोय ते सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत ते पोहोचतील. फेसबुकवर तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुकवर Mashal news network हे पेज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.